राजगोंडा पाटील, सुरेखा पाटील यांचा सत्कार. मोफत सम्मेद शिखरजी यात्रा, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथील ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा टोपान पाटील यांनी कोगनोळी येथील एकशे बासष्ट लोकांना मोफत सम्मेद शिखरजी दर्शन यात्रा करून आणले. याबद्दल समस्त ग्रामस्थ, यात्रेकरू यांच्या वतीने राजगोंडा टोपान पाटील व सुरेखा पाटील यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार केला. एकशे बासष्ट यात्रीसह जून तेरा रोजी यात्रेला सुरुवात झाली होती. सम्मेद शिखरजी दर्शन, नालंदा, पावापुरी, चंपापुरी यासह अन्य धार्मिक ठिकाणी भेटी देऊन ही यात्रा परत आल्यानंतर कोगनोळी येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे विधिवत पूजा झाली. ग्रामदैवत अंबिका देवीची ओटी भरून पूजा करण्यात आली. यानंतर समस्त ग्रामस्थांच्या वतीने राजगोंडा पाटील व सुरेखा पाटील यांच्यासह आचारी शांतिसागर धाम येथे खोल्या बांधण्यासाठी देणगी दिलेल्या मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन केले होते. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, महिला, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.